Navi Mumbai महानगरपालिकेच्या कारभारावर अनेक प्रश्नचिन्ह जे आहेत विरोधक आणि सत्ताधारी करत असतात. आपण पाहू शकता नवी मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या दालनामध्ये हे विद्यार्थी पालक जे आहेत माजी नगरसेवक सूरज पाटील यांच्या नेतृत्वाखाली जे हे आंदोलन सध्या आयुक्त कैलास शिंदे यांच्या दालनाच्या बाहेर जे आहेत सर्व पालक विद्यार्थी ते बसलेले आहेत. अनेक दिवसांपासून शिक्षकांची मागणी केली जाते, मात्र शिक्षक जे आहेत महानगरपालिकेकडून दिले जात नाही. वारंवार इथले नगरसेवक आहेत ते महापालिकेकडे शिक्षण विभागाकडे पाठपुरावा करतात, मात्र तरी महानगरपालिकेच्या आयुक्तांना प्रशासनाला जाग काय येताना दिसून येत नाही. आपल्यासोबत नगरसेवक आहेत. सर, काय सांगाल, काय आंदोलनाची भूमिका आहे?
सातत्यानं मागील 3 वर्षापासून शाळा शिक्षक हा प्रश्न सातत्याने आम्ही पाठपुरावा करतोय. मागच्या वर्षी आम्हाला उपोषणही करावं लागलं. उपोषणाअंती लेखी आश्वासन पत्रही मिळालं, शिक्षक पूर्तता करण्यात येईल, सर्व सुविधा देण्यात येतील. परंतु आज तागायत फक्त लेखी आश्वासनाव्यतिरिक्त काही प्रशासनाने केलेलं नाही. 2 वर्षापासून शिक्षक नसलेली शाळा कुठून तर धरून वाधून आणायचे शिक्षक आणि वर्षपूर्तता करायची. आज तर 2 आठवडे झाले, सर्वसामान्यांची सगळी मुलं शाळेत जायला लागली, पण ह्या शाळेला 2 आठवड्यापासून अजून वर्गच चालू केलेला नाही, कारण शिक्षक नाही आहेत. Nursery, junior KG, senior KG अशा तिन्ही वर्गांची शाळा चालू झालेली नाही आहे. व्यतिरिक्त पहिली, दुसरी, तिसरी 3 वर्गांसाठी एक शिक्षक तिथं उपलब्ध झाला आहे. अशी म्हणजे गोरगरिबांच्या मुलांच्या भविष्यासाठी
पण एकीकडे 130 शिक्षकांना महापालिकेने काढलं, एकीकडे शिक्षक नाही, मतभिन्नता पालिकेची अशी कशी?
शिक्षण विभागाचं कुठलाही विषय आयुक्त असतील किंवा थेट आयुक्तांचंच नाव घेतो, कोणाला याच्यात इंटरेस्ट नाही आहे. गोरगरिबाच्या मुलाला दर्जेदार शिक्षण मिळावं, चांगलं उत्तम शिक्षण मिळावं म्हणून आदरणीय गणेश नाईक साहेबांनी सातत्यानं इंग्रजी माध्यमाच्या शाळा चालू केल्या, CBSE बोर्डाच्या शाळा चालू केल्या आणि एक धोरणसुद्धा आखलेलं होतं की प्रत्येक विभागात इंग्रजी माध्यमाचा एक एक वर्ग चालू व्हावा. परंतु त्या धोरणाला ह्या लोकांनी बगल देत कुठल्याही प्रकारे विद्यार्थ्यांना किंवा त्यांच्या नवी मुंबईकरांच्या भवितव्याला, शैक्षणिक भवितव्याला काही हातभार लावलेला नाही आहे.
काय सांगाल, तुमच्या मुलाला शिक्षक नाहीयेत?
हो, माझा मुलगा सिनियर KGला आहे त्या शाळेमध्ये आणि नर्सरीपासून आम्ही ॲडमिशन घेतलेलं त्याचं. पण नर्सरीमध्ये सुद्धा त्याला शिक्षक हे स्टेट बोर्डचे त्यांनी प्रोव्हाइड केले होते आम्हाला, त्यात म्हणजे नर्सरीसाठी एका वर्षासाठी. पुढे गेला तो ज्युनियरलासुद्धा त्यांनी फक्त त्या वर्षासाठीच फक्त त्यांनी शिक्षक प्रोव्हाइड केले आणि आत्ता झाले सिनियर KGचा माझा मुलगा, पण अजूनही शाळा सुरू झाली नाही आहे आमची आणि शिक्षकही आम्हाला प्रोव्हाइड केले नाही.
आपण पाहू शकता नवी मुंबई महानगरपालिकेच्या कारभारावर जे आहेत नगरसेवक आहेत, इथले पालक जे आहेत ते सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण करतायत. एकीकडे शिक्षणाचा गाजावाजा सरकारकडून, महापालिकेकडून केला जातो, मात्र शिक्षकांना इथे नियुक्त केलं जात नाही. दर्जेदार महानगरपालिका कधी शिक्षण देणार? एकीकडे कोट्यवधी रुपयांचा खर्च करायचा, मात्र शिक्षक मात्र नियुक्त करायचे नाही, असा आज प्रश्न इथे उपस्थित होत आहे. कॅमेरामॅन ज्ञानेश्वर वाडेसह विकास मेरे, Saam TV, Navi Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.